पंतप्रधान निवासस्थानी झाली उच्चस्तरीय बैठक. संरक्षण मंत्री एन एस ए अजित डोवाल आणि सी डी एस यांच्यासह तीनही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित. पुढील रणनीतीची माहिती पंतप्रधानांना देण्यासाठी बैठक. भारताच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या पाच दहशतवाद्यांना कंठस्नान. मुदस्सर कादियान, हाफिज मोहम्मद जमील, मोहम्मद युसुफ अझहर, अबू आकाशा आणि मोहम्मद हसन खान मारले गेल्याची माहिती. अखेर पाकिस्तानची नरमाईची भाषा, भारत थांबला तर आम्हीही थांबू, पाकिस्तानी उपपंतप्रधान इशाक दार यांचं वक्तव्य. पाकिस्तानच्या लष्करी सैन्याकडनं प्रधानमंत्र्यांनी न्यूक्लिअर संदर्भामध्ये बैठक बोलवल्याचं वृत्त खोटं, कुठलीही बैठक न बोलवल्याचं पाकच्या संरक्षण मंत्र्यांनी केलं स्पष्ट.
जब बारिशें हो रही होती हैं, जब फ्लड्स आ रहे होते हैं, तो वो एक नोटिस देते हैं कि जी हमें हम इतना पानी जो है रिलीज कर रहे हैं, आप अपने जो।
भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानवरील कारवाईचा गिअर बदलला. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम बेचिराख करण्याची कारवाई. भारतीय सैन्य दलं एस ई ए डी वरून आता डी ए डी म्हणजे डेड रणनीतीवरती. जम्मूजवळ भारतीय सैन्याने पाकिस्तानचा लष्करी आणि दहशतवादी तळ केला उद्ध्वस्त. पाकिस्तानी लष्करातून जेथून ड्रोन लॉन्च करण्यात येतात तो तळही बेचिराख. पाकिस्तानचा फतेह वन क्षेपणास्त्र भारताने पाडलं.
Bismillahirrahmanirrahim. Today on tenth May at the time of Fajr.
पाकिस्तानचा भारतावरती फतेह वन क्षेपणास्त्राचा मारा अयशस्वी. हरियाणातल्या सिरसा येथे पाकिस्तानी फतेह वनचा भारताच्या बराककडनं वेध. भारताच्या सरफेस टू एअर मिसाईल बराकची धमाकेदार कामगिरी. पाकिस्तानच्या सियालकोट जवळील लुनी इथला दहशतवादी तळ पूर्णपणे उद्ध्वस्त. बीएसएफच्या पोस्टवरनं लुनी तळावरती भारताचा तुफानी मारा, अनेक दहशतवादी ठार झाल्याची माहिती. सियालकोटचा हवाई तळ भारताकडनं उद्ध्वस्त. लाहोरमधून नागरी विमानांच्या आडून करत होता पाक हल्ले. गुजरातच्या कच्छ सेक्टरमध्ये पाकिस्तानचा हल्ला अयशस्वी. एल सेव्हन्टी एअर डिफेन्स गनचा वापर करून स्फोटकं नष्ट करण्यात भारतीय सैन्याला यश, संरक्षण अधिकाऱ्यांनी माहिती दिली. कच्छमध्ये गांधीधामजवळील आदिपूर इथे काही काळापूर्वी एका ड्रोनला निष्क्रिय केलं गेलं. पाकिस्तानचा युद्धादरम्यान स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावरती क्षेपणास्त्र डागण्यासाठी स्वतःच्याच नागरी वस्त्यांचा वापर. भारताने नागरी वस्त्या लक्ष्य केल्या असं रडगाणं गाण्यासाठी हा क्रूर खेळ. काल पाकिस्तानने सियालकोटमध्ये स्वतःचाच ड्रोन पाडला. घबराट उडलेल्या पाकिस्तानने सेल्फ गोल केला आणि स्वतःचाच महागडा ड्रोन पाडला. पाकिस्तानची हास्यास्पद कामगिरी. पठाणकोट भागातील डमटालमध्ये पाकिस्तानचा मिसाईल हल्ला. हल्ल्यामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. सीमेवरच्या पूंछ भागामध्ये पाकिस्तानच्या फायरिंग आणि शेलिंगनंतर मोठं नुकसान, घर आणि गाड्यांची चाळण झाली. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी सेक्टरमध्ये स्फोट, सीमेवर पाकिस्तानकडनं गोळीबार. काल रात्री पाकिस्तानकडनं काश्मीरमधल्या अवंतीपुरा सैन्य एअरबेसजवळ ड्रोन हल्ला. मात्र भारतीय सैन्याच्या डिफेन्स सिस्टीमकडनं ड्रोन निष्क्रिय, स्फोटांचा आवाज ऐकू येत असल्याची स्थानिकांची माहिती. जम्मू काश्मीरच्या बिश्ना परिसरामध्ये पाककडनं ड्रोन हल्ला, भारतीय सैन्याकडनं पाकला चोख प्रत्युत्तर.
श्रीनगरमध्ये तीन मोठे स्फोट झाल्याची माहिती. विमानतळ परिसरामध्ये संशयास्पद ड्रोन आढळले. ड्रोन विरोधी क्षेपणास्त्रांचा संशयास्पद ड्रोनवर मारा. श्रीनगरमधील दाल सरोवरामध्ये पाकिस्तानच्या नापाक कारवायांचे पुरावे सापडले. काल भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेने श्रीनगरमध्ये पाकिस्तानी ड्रोन हल्ला उधळून लावला. श्रीनगरमधील दाल सरोवराजवळ आढळल्या पाकिस्तानी कारवायांच्या खुणा. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये पुन्हा एकदा स्फोट. औद्योगिक क्षेत्रात स्फोट झाल्याची माहिती. भूज शहराजवळ पाकिस्तानचे तीन ड्रोन पाडण्यात आले. हवाई संरक्षण यंत्रणेने हवेतच ड्रोन पाडल्याचा लाईव्ह व्हिडिओ समोर. पाकिस्तानच्या सरगोधा हवाई तळावरती भारताचा हल्ला. सरगोधा हवाई तळाचं स्फोटात नुकसान झाल्याची माहिती. गुजरातमध्ये सुद्धा पाकिस्तानचे सहा ड्रोन पाडले. पाकचा हल्ला यशस्वीरित्या परतवून लावण्यात भारताला यश. हरियाणातील सिरसा एअरबेसवरती पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न. हल्ला भारताने हाणून पाडला. भारत पाक संघर्षामध्ये चीननंतर तुर्कस्तान आणि इराणची लक्तरं वेशीला. इराण बनावटीचं फते एक क्षेपणास्त्र भारताने हाणून पाडलं. पाकिस्तानकडनं भारताच्या हवाई हद्दीमध्ये घुसून हल्ला. शाळा, सामान्य लोक, नागरिक वस्त्यांवरती पाकिस्तानचे भ्याड हल्ले. पाकच्या हल्ल्यांना भारताकडनं चोख प्रत्युत्तर. भारत पाकिस्तान तणाव वाढला. एलओसीवरती भारत आणि पाकमध्ये चकमकी सुरूच. अखनूर जम्मू रोडजवळ स्फोटकांचे अवशेष आढळले. यावेळी स्फोट होऊन रस्त्यावरती खड्डा पडला. स्फोटानंतर समोरील विजेच्या खांबांचंही नुकसान. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये संशयास्पद वस्तू पडल्याची स्थानिकांची माहिती. सकाळी झालेल्या स्फोटानंतर क्षेपणास्त्रासारखी वस्तू आढळली. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानकडनं सलग तिसऱ्या दिवशी हल्ला. पाकिस्तानचा मिसाईल हवेत पाड हवेतच पाडलं. भारताने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. भारतीय सैन्याने पाकचा हल्ल्याचा कट उधळून लावला. राजस्थानमधील लखुआलीजवळील दहा आरपी गावातील शेतामध्ये आढळले क्षेपणास्त्राचे तुकडे. पाककडनं पहाटे पावणे दोन वाजता पंजाबमधल्या हवाई तळांवरती हल्ले. भारताच्या हवाई तळांवरील हॉस्पिटल्सना लक्ष्य केलं. पाकच्याही लष्करी तळांवरती हल्ले करत भारताकडनं प्रत्युत्तर. पाकिस्तान सातत्याने करताय नागरी वस्त्यांना लक्ष्य. जम्मूजवळील बख्शीनगरमध्ये एक घर कोसळलं. पाकिस्तानी हल्ल्यामध्ये घराचं नुकसान. मांडवा परिसरातील मेहरदासी गावातील जवान सुरेंद्रकुमार मोगा शहीद. पाकिस्तानच्या नापाक कारवायांना प्रत्युत्तर देताना जम्मूमध्ये वीरमरण. मोगा वैद्यकीय युनिटमध्ये होते तैनात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.